ताडोबा व्याघ्र प्रकल्पातील प्रसिद्ध आणि पर्यटकांच्या आकर्षणाचा केंद्र असलेला छोटा मटका नावाचा वाघ गंभीर जखमी अवस्थेत आढळून आलाय. महिनाभरापूर्वी ब्रह्मा नावाच्या वाघाशी झालेल्या झुंजीनंतर तो जखमी झाला. ब्रह्मा वाघाला त्याने ठार केलं असलं तरी मटका सुद्धा त्यात गंभीर जखमी झालाय. त्याच्या पायाला गंभीर दुखापत झाल्याने त्याला नीट चालताही येत नसल्याचं दृश्यातून दिसून येत आहे. अशा परिस्थितीत तो शिकार कशी करणार, परिणामी तो उपासमारीने मरू शकतो हे वन विभागाच्या लक्षात आल्यानंतर त्याच्यावर पाळत ठेवली जात आहे. अशातच त्याने पुन्हा एकदा शिकार केली आणि ही शिकार करताना त्याच्या पायाची जखम आणखी गंभीर झाली. आता तो जगण्यासाठी अक्षरशः संघर्ष करत आहे, त्यामुळे त्याला वाचवण्याचे प्रयत्न केले जात आहेत. डॉक्टर आणि विभागाची एक टीम या वाघावर सतत लक्ष ठेवून आहे.
अ, सध्या आपण मॉनिटर करत होतो आणि अ, जसं डॉक्टरचं आणि एक्सपर्टचं जसं रिपोर्ट येणार त्याप्रमाणे आपण एन टी सी एच प्रमाणे आपण पुढची कारवाई करेल.
ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाच्या खडसांगी बफर झोनमध्ये निमढेला परिक्षेत्रामध्ये मागील अनेक दिवसापासून ताडोबाचा सी एम तसेच ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाचा किंग म्हणून समजला जाणारा छोटा मटकासूर यांची परिस्थिती काही अनेक दिवसापासून खालावली असल्यामुळे तो या ठिकाणी छोटा मटकासूर वाघ हा लंगडत आहे. त्यामुळे त्याची परिस्थिती अतिशय गंभीर दिसल्याचे चिन्ह अनेक प्रसारमाध्यमातून उमटले आहे. या छोटा मटकासूरला मागील काही दिवसा अगोदर ताडोबा प्रशासनाने त्याला ट्रँग्युलाइज करून त्याच्यावर उपचार करण्यात आले, परंतु त्या ठिकाणी छोटा मटकासूर कॅटल किल करत असल्यामुळे पुन्हा एकदा त्यांच्या अंगावर जखमा उमटल्या आहे. त्यामुळे त्याच्यावर पुन्हा एकदा उपचार करणे गरजेचं आहे. त्यामुळे त्याच्यावर ताडोबा प्रशासनाने योग्य उपाययोजना करून त्याला या ठिकाणी जीवनदान देण्यात यावं.